ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रत्नागिरी जिल्ह्यात खळबळ उडवून देणारी घटना, गुंगीचं औषध देऊन अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यात खळबळ उडवून देणारी घटना घडली आहे. गुंगीचं औषध देऊन अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग केल्याचा प्रकार समोर आलाय.
गुहागर तालुक्यातील एका गावातील पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलगी गुहागर येथे दहावीच्या क्लासला जाते असं सांगून प्रितेश सुर्वे वयवर्ष एकोणतीस या मुलाबरोबर गुहागर समुद्र किनाऱ्यावर फिरण्यास गेली. त्यानंतर शृंगारतळी येथे पिक्चर पाहूया असं सांगून दोघेही शृंगारतळीला आले. मात्र टॉकीज बंद असल्याने पुन्हा गुहागर समुद्र किनारी सुरूच्या बनात गेले. त्या ठिकाणी त्या मुलाने त्या अल्पवयीन मुलीला गुंगीचं औषध देऊन संध्याकाळपर्यंत अतिप्रसंग केले. त्यानंतर गुहागरमधील एका नामांकित लॉजवरती रात्रभर राहिले. त्या ठिकाणीही गुंगीचं औषध देऊन त्या मुलाने तिच्यावर अतिप्रसंग केला व सकाळी तिला घरपोच केलं. तोपर्यंत तिचे पालक व वाडीतील इतर मंडळी संपूर्ण गुहागर समुद्र किनाऱ्यावर शोध घेत होते. पहाटे तीन वाजेपर्यंत त्यांनी तिचा शोध घेतला व सकाळी पोलीस स्टेशनला मिसिंग केस दाखल केली. त्यानंतर मुलगी घरी आल्याचा फोन आला. पालक सर्व घरी जाऊन त्या मुलीला ताब्यात घेतलं व संपूर्ण हकीकत त्या मुलीकडून विचारून घेतली. त्यानंतर पुन्हा पोलीस स्टेशनला येऊन त्या मुलीने त्या मुलाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.